व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बऱ्याच घडामोडी घडत आहेत. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली, अपेक्षेनुसार CP Radhakrishnan हे उपराष्ट्रपती झाले, ते होणारच होते. यामध्ये क्रॉस वोटिंग झालेलं आहे, म्हणजे UPAची अधिकची मतं ही NDAच्या पारड्यात आली. आता ही गेम कशी झाली, हा गेम नेमका कोणी केला हे काही कळायला मार्ग नाहीये. मात्र यामुळे राहुल गांधी संतापलेले आहेत. याच संतापाच्या भरात राहुल गांधी यांनी मुंबईमध्ये फोन लावला एक मातोश्रीवर. Uddhav Thackeray आणि राहुल गांधी यांच्यात चर्चा देखील झालेली आहे. राहुल गांधी संतापलेले होते. आता अर्थात राहुल गांधी काही फार प्रेमळ भाषेमध्ये Uddhav Thackeray यांच्याशी बोललेले नसणार, साहजिकच आहे. बरं, या सगळ्या घडामोडींवर संजय राऊतांचं तोंड शिवलं गेलंय. राऊत काही बोलायलाच तयार नाहीये. आणि अशात काल परवा Uddhav Thackeray Raj Thackeray यांना भेटायला शिवतीर्थवर गेले. गमतीशीर घडामोडी आहेत या सगळ्या. आता पुढे घटना काय काय घडत जाणार आहे, काय काय घडणार नाहीये याचा थोडासा आढावा आजच्या व्हिडिओमधून आपल्याला घ्यायचा आहे. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणेच मित्रांनो पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथील गोरगरीब खेड्यापाड्यातून आलेले जे रुग्ण आहे, त्यांचे नातेवाईक आहे, ज्यांच्याकडे खायला 10 रुपये सुद्धा नाहीत, अशांना आपण मदत करत आहोत, सहकार्य करत आहोत, त्यांना त्यांच्या अडीअडचणींना आपण सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. मान्य आहे आपण थोडेसे कमी पडत आहोत, कारण आपल्याकडे निधी कमी पडत चाललेला आहे. हाच निधी आपल्याला मिळावा यासाठीच आम्ही प्रत्येक व्हिडिओतून आवाहन करत आहोत. या व्हिडिओतून सुद्धा आवाहन आहे मित्रांनो, ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी कृपया आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जे काही योगदान, जो काही सहकार्य निधी पाठवता येईल कृपया पाठवा. G Pay, PhonePe क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला नक्की टाका, म्हणजे त्याचा पावती बनवून आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. सबस्क्राईब जर अजून चॅनलला केलं नसेल तर करून घ्या. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप घ्या, म्हणजे ह्या निधी संकलनामध्ये सुद्धा त्याचा आपल्याला फायदा होईल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढण्यासाठी आणि इतरांच्या मदतीला धावून जाण्यासाठी आम्हाला सहकार्य करा, एवढीच विनंती.
तर कुमटाव राजसाहेब ठाकरे यांना भेटण्यासाठी शिवतीर्थवर गेले, ते देखील सहकुटुंब सहपरिवार, म्हणजे सोबत रश्मी वहिनी देखील होत्या. नेहमीप्रमाणेच अपेक्षेप्रमाणे आपल्याकडच्या चहा बिस्किट पत्रकारांनी भोंग्याला गाठलं आणि भोंग्याला प्रश्न करायला सुरुवात केली की राजसाहेब आणि उद्धव साहेब यांची भेट झालेली आहे, यावर आता तुमचं काय म्हणणं आहे? त्यावर भोंगा असं बोललेलं आहे की गणपती उत्सवादरम्यान uddhav thackeray एकदा राज ठाकरेंच्या घरी गेले गणेशाचं दर्शन घेण्यासाठी, मात्र तेव्हा त्यांना पुरेसा वेळ भेटला नाही आणि ते खूप खाली गडबडीमध्ये तिथून निघून गेले. मग त्यांची जी मावशी आहे, म्हणजे राजसाहेबांची जी आई आहे, त्यांनी खास मातोश्रीवर फोन केला आणि फोन करून असं सांगितलं की अरे तू फार घाई गडबडीत आला होतास, निवांत ये, वेळ काढून ये. आणि म्हणून मग uddhav thackeray आपल्या मावशींना भेटण्यासाठी, म्हणजेच राजसाहेब यांच्या मातोश्रींना भेटण्यासाठी वेळ काढून गेलेले आहेत. ही भेट कशीही असो, काहीही असो, यामागे राजकारण निश्चितच आहे. कदाचित आता बीएमसीच्या ज्या निवडणुका व्हायच्या आहेत ना, मुंबई महानगरपालिकेच्या, त्याच्या जागा वाटपाची कदाचित यांना चर्चा करायची असेल आणि त्या चर्चेची सुरुवात कदाचित या बैठकीपासून सुरू होईल. पण ही गोष्ट तितकी प्रखरपणे बाहेर येणार नाही मित्रांनो. त्याचं कारण असं आहे, raj thackeray यांनी या अगोदरच जाहीर केलेलं आहे की माझ्या व्यतिरिक्त उबाठा आणि मनसे यांच्या युतीवर कोणीही काहीही भाष्य करायचं नाही आपल्या पक्षामध्ये. मग ते संदीप देशपांडे असो, अमिराज जाधव असो, राजीव पाटील असो, कोणीही असो, बाळा नांदगावकर असो, कोणीच काहीच बोलायचं नाही. त्यामुळे मनसेकडून या भेटीवर काहीच भाष्य केले गेलं नाही अजून तरी. राऊतांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मावशींना भेटण्यासाठी उद्धव साहेब गेलेत म्हणून. मावशींना भेटायचंच होतं तर ह्या अगोदरही uddhav thackeray भेटू शकले असते. आत्ता जे सध्या राजकारण सुरू आहे किंवा आता सध्या जी परिस्थिती ओढवलेली आहे दोन्ही ठाकरे बंधूंवर, परिस्थिती म्हणजे काय तर राजकीय अस्तित्वच धोक्यात आलेलं आहे मित्रांनो.
Uddhav Thackeray आणि raj thackeray यांचं 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये जे पराजय झालेला आहे, जी नामुष्की यांच्यावर ओढवलेली आहे, त्यातून बाहेर आता कसं पडायचं या विवंचनेमध्ये हे दोघेही बंधू आहेत. यांना आता असं वाटायला लागलेलं आहे की आपण जर दोघे एकत्र आलो तर मराठी माणूस भक्कमपणे आपल्या पाठीशी उभा राहील आणि आपल्याला भरभरून मतदान होईल. मात्र हे दिवा स्वप्न आहे. त्याचं कारण आहे, नुकतीच बेस्टची निवडणूक झाली. 15,000 मराठी मतदार, या 15,000 मराठी मतदारांपैकी कोणालाही का वाटू नये Uddhav Thackeray आणि raj thackeray यांच्या पॅनलला मतदान करावं म्हणून एक उमेदवार निवडून आलेला नाही यांच्या पॅनलचा. म्हणजेच त्या मराठी मतदारांनी स्पष्टपणे पाठ फिरवली. त्याचप्रमाणे मुंबईतील इतर मराठी मतदार जे आहेत ते पाठ फिरवणार नाही याची शाश्वती काय? फिरवू शकतात ना ते. ऑप्शन्स आहेत आता लोकांकडे. आणि एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, निवडणुकीचा जो स्तर आहे तो जसा जसा कमी होत जातो ना तशी तशी गणितं बदलत जातात. बघा, खासदारकीच्या निवडणुकीला आणि आमदारकीच्या निवडणुकीला बऱ्यापैकी पक्ष बघून मतदान होत असतं, पण निवडणुका जशा छोट्या होत जातात तसं तसं माणूस बघून मतदान व्हायला सुरुवात होते. आता यांच्याकडे तितकं सक्षमपणे काम करणारी माणसं तरी उरली आहेत का? मुंबईमध्ये मराठी माणसाचा एकूण टक्का किती याचं गणित सुद्धा एकदा आपल्याला बघावं लागेल ना. उगीचच ठाकरे बंधू जिंकणार, ठाकरे बंधू जिंकणार असं म्हणून नाही चालत ना. आणि जर इतकं मराठी लोकांचा जर यांना पाठिंबा आहे तर मग ते निवडणुकीमध्ये का दिसत नाही, ते मतदानातून का दिसत नाही? त्याचं कारण आहे, फक्त मराठी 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 असा जयघोष करणारे हे ठाकरे बंधू खरोखरच किती मराठी लोकांना रोजगार देण्यासाठी पुढे आलेले आहेत याचा देखील लोक विचार करतात. शिववडा शिवथाळी याच्या पलीकडे Uddhav Thackeray यांनी मराठी जनांसाठी काय केलेलं आहे?
यांच्याच गटाचे नेते 10-10, 20-20 रुपयाच्या पावत्या फाडत रस्त्यावर हिंडत असतात. ते सुनील राऊत सारखे फुटपाथवर छोटी छोटी दुकानं टाकून, स्टॉल्स टाकून जे लोक व्यवसाय करतात त्यांच्याकडून हप्ते घेतले जातात, तेव्हा बघितलं जात नाही कोण मराठी आहे कोण मराठी नाही आहे, सरसकट घेतले जातात. वस्तुस्थिती ही मुंबईतली मित्रांनो, जे मुंबईमध्ये राहतात ना, जे खरंच व्यवसाय करतात ना रस्त्यावर मुंबईमध्ये, त्यांना एकदा जाऊन विचारा कशी दमदाटी केली जाते आणि कशी वसुली केली जाते त्यांच्याबरोबर. मग अशा परिस्थितीमध्ये ही मंडळी कसं काय मतदान करतील? बरं, आता बैल गेला झोपा गेला असं झालेलं आहे. लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, सगळं झालं आणि आता यांना शहाणपण सुचलंय की आता आपण युती करू, आता आपण एकत्र येऊ, मग मराठी माणूस एकत्र येईल. बरं, मला एक प्रश्न असा पडतो नेहमी, समजा यांनी जाहीर केलं की आम्ही दोघे भाऊ एकत्र येतोय, तर हे महायुती सरकार गडगडणार आहे का? काय फरक पडणार आहे 5 वर्ष? काहीही नाही. फार फार तर जिल्हा परिषदा आणि महानगरपालिका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आता भविष्यात होणार आहेत तिथे थोडाफार फरक पडू शकतो, पण त्याने राज्य सरकार किंवा केंद्र सरकारवर काही फार मोठा फरक पडेल आणि काही गंडांतर येईल अशातली काहीही परिस्थिती नाही. त्यामुळे हे जे कोणी आहे की ज्यांचं म्हणणं आहे की दोन भाऊ एकत्र आल्यानंतर इतिहास घडणार, तर इतिहास हाच घडणार आहे की हे दोन भाऊ एकत्र येऊन हे दोन भाऊ सुद्धा पराभूत होऊ शकतात. मराठी माणूस कुठे कधी कसं मतदान करेल सांगता येत नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जिथे बाळासाहेब ठाकरे यांच्या सभांना लाखोंची गर्दी व्हायची, मात्र त्याचं रूपांतर मतात होत नव्हतं, तिथे इथे होईल का? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, साधं उदाहरण आहे, साधं, की उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये जर क्रॉस वोटिंग होतंय इतक्या मोठ्या स्तरावर देखील, तर मग मुंबई महानगरपालिकेमध्ये वोट ट्रान्सफरला किती त्रास होईल विचार करा ना.
आतापर्यंत 20 वर्ष जो कट्टर मनसैनिक शिवसैनिकासोबत भांडत होता तो कसा बरं इतका सहजासहजी तयार होईल तिकडे मत द्यायला किंवा तिकडचा मत सैनिक इकडे मत द्यायला? वोट ट्रान्सफर खूप अवघड आहे. या दोन्ही भावांना जरी असं वाटत असलं की आपण एकत्र आलो तर सगळं आलबेल आहे, सगळं आलबेल होऊ शकत नाही. त्यामुळे यांच्या किती मीटिंग्स होऊ द्या, जे कट्टर आहेत ना ते कट्टरच राहणार. हे वोट ट्रान्सफर इतकं सहजासहजी शक्य नाही. जर शक्य झालं असतं तर 2024च्या लोकसभा निवडणुकीचा परिणाम काहीतरी वेगळा असता. राष्ट्रवादी काँग्रेस, SHIVSENA, शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष या तिघांच्या कॉम्बिनेशनमध्ये वोट ट्रान्सफर लोकसभेला झालं नाही आणि त्याचा परिणाम आपण बघितलेला आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर वोट ट्रान्सफर किती प्रमाणामध्ये होईल यावर निश्चित होईल की या दोन बंधूंच्या युतीचं भवितव्य काय. या बाबतीत तुमचं काय मत आहे ते जाणून घ्यायला मला निश्चितच आवडेल. तेव्हा तुमचं मत जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर नक्की करा. मित्रांनो, जाता जाता पुन्हा एकदा विनंती, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथील जे गरीब होतकरू रुग्ण आहेत, जे गरजू आहेत, त्या रुग्णांची औषधं, त्याच्या नातेवाईकांच्या जेवणाची सोय, राहण्याची व्यवस्था, दैनंदिन गरजेच्या लागणाऱ्या वस्तू, हे सगळं पुरवायला आपण सुरुवात केली आहे. कुठेतरी आपणही थोडेसे कमी पडत आहोत, म्हणून पुन्हा पुन्हा विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, ज्याला जे जे शक्य आहे ते करा प्लीज. G Pay फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे, त्यावर तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार.